नमस्कार, मी मनीषा. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. तर अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी अशी ही वडी आहे. अजिबात तेलकट होत नाही आणि खायला सुद्धा खूप छान लागते. तर ही कोथिंबीर वडी मी कशी बनवली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं मी एक मोठी वाटी भरून कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आणि बारीक कापून घेतली आहे. तर ही 2 जुड्यांची कोथिंबीर आहे. तर शक्यतो जितकी आपल्याला ती बारीक कापता येईल तर तेवढी बारीक कापून घ्यायची. त्याच्यानंतर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्यानंतर 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं जिरं घेतले. तर याचं आता मी वाटण करून घेते. एका ताटामध्ये आता मी जी आपण बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर होती तर ती कोथिंबीर काढून घेतली आहे. आणि याच्यात आता आपण जे हिरवी मिरची, लसूण आणि जिरं याचं जे वाटण केलेलं होतं तर ते वाटण मी याच्यामध्ये आता घालून घेतलं आहे. त्याचबरोबर इथं मी अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलं आहे. बाजरीच्या पिठाने कोथिंबीर वडी खूप छान लागते. आणि 2 चमचे इथं मी बेसनाचं पीठ घेतलं आहे. तर बेसनाचं पीठही मी याच्यामध्ये घालून घेतलं आहे. 1 चमचाभर इथं मी तीळ घेतलेत आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते. सुरुवातीला पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर आपलं जे कोथिंबीर वडीचं पीठ आहे ते पातळ होईल. तर थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे आणि आपण जसं गव्हाचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला घट्टसर असं कोथिंबीर वडीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मी इथं कोथिंबीर वडीचं जे पीठ आहे तर ते मी इथं मळून घेते. इथं आता आपलं पीठ छान असं मळून झालंय. आता काय करायचं, हातावर आहे ना थोडंसं तेल घ्यायचं आणि दोन्ही हाताला ते तेल चांगलं असं चोळून घ्यायचं. म्हणजे हे जे पीठ आहे तर ते हाताला चिकटत नाही. तर या पद्धतीने आपल्याला कोथिंबीर वडी बनवण्यासाठी या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. तर इथं मी सगळ्या पिठाचं रोल करून घेते.
तर इथं माझ्या 2 कोथिंबीरीच्या जुड्या होत्या, तर त्याचे 3 असे रोल बनवून तयार झालेत. रोल बनवेपर्यंत इथं मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर मी इथं इडलीच्याच भांड्यामध्ये कोथिंबीर वडी उकडून घेते. जर तुमच्याकडं उकडीचं भांडं असेल तर तुम्ही त्याच्यात पण कोथिंबीर वडी उकडू शकता किंवा एक पातेलं ठेवून त्याच्यावर जर चाळण ठेवली तर त्या चाळणीला तेल लावायचं आणि त्या चाळणीत पण ही जी कोथिंबीर वडी आहे ती तुम्ही उकडू शकता. तर या पद्धतीने सगळ्या वड्या मी इडलीचं जे माझं भांडं होतं त्याच्यामध्ये ठेवल्यात आणि आता याला मी वरून झाकण ठेवते आणि एक 10 ते 15 मिनटं याला चांगली वाफ काढते. 10 ते 15 मिनटं झालीत, आपली कोथिंबीर वडी शिजली की नाही ते आता चेक करायचं आहे. वरून तर छान अशी सुकी आपली जी कोथिंबीर वडी आहे ती झाली आहे, परंतु आतून कोथिंबीर वडी शिजली की नाही हे चेक करण्यासाठी एक सुरी घ्यायची आणि या पद्धतीने सुरीच्या सहाय्याने कोथिंबीर वडी चेक करायची. तर सुरीला आतलं जे पीठ आहे ते चिकटले म्हणजे आपली जी कोथिंबीर वडी आहे ती आतून शिजली गेलेली नाही आहे. म्हणून पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 ते 7 मिनटं आपल्याला कोथिंबीर वडी शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा इथं मी चेक केलं आहे तर सुरीला पीठ चिकटलेलं नाही आहे, म्हणजे आपली जी कोथिंबीर वडी आहे ती छान अशी शिजली आहे. ह्या वड्याला मी आता चांगलं थंड करून घेतलं आहे. तर खूप छान अशी आपली इथं ही कोथिंबीरीची वडी तयार झाली आहे. तर या पद्धतीने मी आता त्याचे बारीक बारीक पीस करून घेते. तर तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड तुम्ही याचे पीस करू शकता. तर इथं सगळी जी कोथिंबीरीची वडी आहे ती या पद्धतीने मी कापून घेतलीत. तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता जी आपली कोथिंबीर वडी आहे तर मी ती शालो फ्राय करते. तर या पद्धतीने ज्या कोथिंबीरीच्या ज्या वड्या आहेत तर त्या मी सगळ्या तव्यावर घालून घेते. जर तुम्हाला ह्या वड्या शालो फ्राय करायच्या नसतील तर तुम्ही डीप फ्राय केल्या तरीही चालेल. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी मी ह्या ज्या वड्या आहेत तर त्या छान अशा भाजून घेते.
उलटणीच्या साहाय्याने आपल्याला सगळ्या वड्या उलटून घ्यायच्यात. तर इथं बघू शकता छान असा सोनेरी कलर आलाय. तर इथं मी दुसऱ्या साईडने त्या वड्या भाजून घेते. आणि ह्या ज्या वड्या आहेत तर त्या मी तेलामध्ये थोड्याशा बुडवून त्या मी तव्याच्या कडेला लावून घेतल्यात, म्हणजे मधोमध दुसऱ्या पण वड्या भाजता येतील. आणि आपल्या ज्या कडेला लावलेल्या वड्या आहेत तर त्याला तेल अजिबात राहत नाही, म्हणून या पद्धतीने मी सगळ्या वड्या भाजून घेते. म्हणजे आपला वेळही वाचतो आणि वड्याही खायला छान अशा कुरकुरीत लागतात. तर इथं ज्या कडेच्या वड्या आहेत त्या छान अशा भाजून झाल्यात. तर आता त्यांना मी एका भांड्यामध्ये काढून घेते. याच पद्धतीने मी जी आपली कोथिंबीर वडी आहे ती भाजून घेत आहे. आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या वड्या आहेत त्या पण भाजून घेते. तर अशा पद्धतीने आपल्या इथं कोथिंबीरीच्या वड्या बनवून तयार झाल्यात. तर खूप छान आणि एकदम सोप्या पद्धतीने अशी ही कोथिंबीर वडी बनवली. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर Manisha's home and lifestyle या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.